समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
फक्त 3च महिने थांबा, खटाव मानचे चित्र बदलेल. येथील सर्व पाणी योजना पूर्णपणे मार्गी लावतो. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा ग्रामविकासाचा दृष्टिकोन रयत शिक्षण संस्थेच्या सर्व शाखांमधून आम्ही पुढे नेला, असं मत खासदार शरदचंद्र पवार यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील निढळ येथील रयत शिक्षण संस्थेच्या हनुमान विद्यालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन ते बोलत होते. यावेळी खासदार रामशेठ ठाकूर, रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी, संचालक विकास देशमुख, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, निवृत्त आयुक्त Prabhakar Deshmukh, advocate Bhagirath Shinde, doctor Suresh Jadhav, doctor Dnyandev Maske, doctor Rajendra More, Abhay Jagtap, doctor Priyanka Mane आदी मान्यवर उपस्थित होते. श्री पवार साहेब पुढे म्हणाले की शाहू फुले आंबेडकरांचं योगदान आपण कधीच विसरू शकत नाही. महाराष्ट्राला या विचारांची नितांत गरज आहे. या महापुरुषांनी महाराष्ट्र घडवला. चंद्रकांत दळवी यांनी केलेल्या मागणीचा धागा पकडत 3 महिने थांबा, 3 महिन्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार येईल, मग तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील असं आवर्जून सांगितलं. तसेच विद्यालयाच्या कामकाजासंदर्भात समाधानकारक असल्याचं त्यांनी म्हटलंय. खासदार रामशेठ ठाकूर म्हणाले, या विद्यालयासाठी आपण 75 लाख रुपये दिलेत, परंतु या विद्यालयाची प्रगती बघून आपण 25 लाख रुपये अजून देत असल्याचं नमूद केलं. आमदार शशिकांत शिंदे म्हणाले, आम्ही शोले सिनेमातील ठाकूर पाहिला, पण दानशूर ठाकूर पहिल्यांदाच पाहिला असल्याचं सांगितलं. चंद्रकांत दळवी म्हणाले की दानशूर व्यक्तीमुळे रयत शिक्षण संस्था घडली. निर्मळ समाजानं 10 एकर जमीन शाळेसाठी दान केली. मुंबई नोकरदार व्यावसायिक संघटना, ग्रामस्थ यांनी गावाला आणि शाळेला खूप मोठी मदत केली. हनुमान विद्यालयाची नूतनीकृत करण्यात आलेली अद्ययावत सुविधांयुक्त इमारत संपूर्ण राज्याला आदर्श रोल मॉडेल ठरणार आहे. शाळेचे मुख्याध्यापक निर्मळ सर यांनी प्रास्ताविकामध्ये शाळेचा लेखाजोखा मांडला. यावेळी काही मान्यवरांची मनोगते झाली. शाळेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनानंतर सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा आणि गुरुजन गुरुजींच्या शिक्षक दिनाच्या निमित्तानं मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर निढळगावचे कर्तबगार सुपुत्र चंद्रकांत दळवी साहेबांचा सत्कार खासदार पवार साहेबांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जगदीश निर्मळ यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर सविता मेनकुदळे यांनी केले. कार्यक्रमास doctor Sadashiv Nikam, Abhay Waghmare, doctor Mumtaz Ali Shaikh, doctor Vitthal Shivankar, doctor Shivling Menkudale, Rajabhau Jagdale, BN Pawar, JK Jadhav, Gaurav Jadhav, Navnath Jagdale आदींसह ग्रामस्थ, महिला आणि निढळ परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खाजगी कंपन्यांचा प्रकार मला एकदा महान आणि खटाव तालुक्यातल्या आजी माजी प्रशासकीय अधिकाऱ्यांचं एक संमेलन होतं. ते देशमुख या ठिकाणी आहे आणि त्यांनी या दोघांचे ते संमेलन आयोजित करण्यामध्ये पुढाकार होता. आणि मला आकडा लक्षात नाही, पण कमीत कमी 400 ते 500 अधिकारी त्या ठिकाणी हजर होते, सहभागी होते. आणि त्याचा प्रत्येक अधिकारी हा मान खटावच्या भागात आलेला.
आज महाराष्ट्राच्या शासनामध्ये दोन तालुक्याच्या इतक्या मोठ्या प्रमाणावर अधिकारी कोणत्या तालुक्यात आले हा जर प्रश्न विचारला तर मला यांची बरोबरी कुणी करू शकेल असं या ठिकाणी वाटत नाही. आणि नुसतंच प्रशासनात सहभागी नाही, प्रशासनामध्ये शेवटच्या माणसाच्या हिताची जपणूक करण्याची नैतिक जबाबदारी आपल्यावर आहे हे सूत्र डोक्यामध्ये ठेवून काम करण्याच्या बद्दलची भूमिका ही काही साधी सुधी भूमिका नाही. आणि या दोघांचा उल्लेख या ठिकाणी जो मी केला, चंद्रकांत दळवी असो किंवा देशमुख असो, यांच्यासारख्या लोकांनी सेवेमध्ये असताना जे जे काही करता येईल त्या सत्तेच्या अधिकाराचा उपयोग आपण दिसून आलो किंवा आपल्याकडे जी जबाबदारी आहे तिची उत्तम रीतीनं पूर्तता करण्याची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे असं समजून त्यांनी या ठिकाणी काम केलं आहे. आणि त्याचे परिणाम या दोघांच्या गावामध्ये चांगले दिसतात हे तर खरं, पण प्रशासनाची जी जी जबाबदारी त्यांच्यावर जी होती त्याच्यामध्ये ती जबाबदारी त्यांनी अतिशय चांगल्या रीतीनं पार केली. आणि तेच काम कसं आपल्या गावामध्ये करतात त्याची प्रचिती आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आलेली आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांचा एक दृष्टिकोन होता आणि तो दृष्टिकोन ग्रामविकासाचा, आणि तो ग्रामविकास ते सूत्र ठेवून आज या ठिकाणी या संस्थेच्या अनेक शाखांच्यामध्ये चांगलं काम चाललेलं आहे. तसेच काम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं याचा आनंद आपल्या सगळ्यांना मनापासून.
योगायोगाने झिये कठापूरचं जे पाणी आहे आज खटाव आणि माण तालुक्यामध्ये आलेलं आहे. हा जो नेरचा तलाव आहे त्या नेरच्या तलावामध्ये पाणी झिये कठापूरचं आलं आहे. तिथून मग माण तालुक्यामध्ये हा समोर 14 किलोमीटरचा बोगदा ह्या डोंगरामध्ये पाडून नवलेवाडीमध्ये ते पाणी त्या ठिकाणी बाहेर येतं आणि कॅनॉलनं पाणी नेरच्या तलावातनं जात आहे माण तालुक्यामध्ये. पण हा असा भाग आहे आमचा, म्हणजे निढळ कातळकेवाडी आणि निढळच्या हद्दीवरच माण तालुक्यामध्ये 7 गावं आहेत. गोडशेवाडी, कोळेवाडी, पांढरवाडी, जाधववाडी, शेरेवाडी, देवडी. आणि मग इथून हे सगळं पाणी कॅचमेंट मधून जातं. खाली लघु पाटबंधारे तलाव आहे, म्हणजे वॉटरशेडच्या आउटलेटला दर्जाचा लघु पाटबंधारे तलाव आहे. याच्यामध्ये जर का झिये कठापूरचं पाणी पडलं तर तिथून ते भुरकवडी मार्गे वडूज आणखी परत YERALA धरणामध्ये जाऊ शकतं. अशा प्रकारची परिस्थिती आहे. पण लोकेशन असं आहे की सगळ्यात उंचावर माण तालुक्यामध्ये आणि खटाव तालुक्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या, पण तरी देखील माण तालुक्यामधून नेर उपसा जलसिंचन योजना 2 मधून वेटणे, पुसेगाव, धावडकी, उमरमळे आणि निढळचं 800 हेक्टर क्षेत्र भिजणारं पाणी योजना सुरू झालेली आहे आणि त्याच्यातून कदाचित पुढच्या 5-6 महिन्यामध्ये पाणी येईल आणि या भागाचं कल्याण होईल. निढळ गावाचं 800 हेक्टर क्षेत्र त्याच्यामध्ये भिजत आहे, पण 2000 हेक्टर पैकी 1200 हेक्टर शिल्लक राहतं. कातळकेवाडीचं 600 हेक्टर क्षेत्र शिल्लक राहतं. कातळकेवाडी निढळ गावाचीच वाडी होती जी पूर्ण महसूल गाव म्हणून त्या ठिकाणी इंडिपेंडंट ग्रामपंचायत झाले, पण कल्चर, व्यवहार आणि इथलं सगळे एकत्र एकच हायस्कूल आहे. त्यामुळे निढळ गाव आणि कातळकेवाडी आमच्यासाठी एकच आहे. निढळ आणि कातळकेवाडीसाठी 1200 हेक्टर राहिलेलं क्षेत्र आणि हे जे 7 गावं सांगितले माण तालुक्यामधील, निढळ गावाच्या हद्दीवर माण तालुक्याच्या हद्द सुरू होते, तिथले 7 गावांचे साधारणपणे 2500 हेक्टर, 3700 हेक्टर क्षेत्रच फक्त कदाचित भविष्यामध्ये या माण खटाव तालुक्यामध्ये विना पाणी राहील असं ते वाटतं. आणि म्हणून माझा पण याच्यातला अनुभव असल्यामुळे मी 2021 मध्ये याचा अभ्यास केला आणि एक योजना माननीय जलसंपदा मंत्री यांच्याकडे सुपूर्द केली आणि त्याचं सर्वेक्षण व्हावं म्हणून अशी विनंती केली होती. ही योजना फार साधी आणि सिंपल आहे, कमी खर्चाची आहे. जे ह्या डोंगराच्या बोगद्यातून पाणी बाहेर पडतं नवलेवाडीमध्ये, तिथून ते 200 मीटर जर का फक्त उचललं तर निढळच्या हद्दीमध्ये रामोशीवाडीमध्ये एक डोंगराची खिंड आहे, त्या ठिकाणी वितरण तलाव बांधता येऊ शकतो.
मला देशमुख साहेबांनी बोलवलं आणि आल्यानंतर एक 5 तास जवळजवळ भगीरथ शिंदे साहेब आणि आम्ही इथं या विभागामध्ये फिरत होतो. या गावचा परिसर आणि प्रत्येक गोष्ट आम्ही पाहिली आणि खरंच आम्हाला इथे येण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल फार आनंद झाला आणि मला वाटते की इथे येऊन अतिशय भरपूर चांगल्या गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. साहेब, आम्ही 5 तास आम्ही फिरत असताना असं एकही माणूस भेटला नाही. ज्याला ज्याला भेटलो, जिथे जिथे गेलो तिथं दळवी साहेबांची एक दूरदृष्टी, शिस्तबद्धपणा आणि ह्या सर्व गोष्टीचा विकासाच्या दृष्टीनं त्यांना उचललेली पावलं पाहिली. प्रत्येकाला या गावच्या कारभारामध्ये सहभागी करून घेतलंय. प्रत्येक नागरिकाचा विकास होण्याच्या दृष्टीनं आपण विद्यार्थी शाळेत गेला का त्या सर्वांगीण विकास करावा म्हणतो, पण गावाचा सर्वांगीण विकास करण्याकरता गावकऱ्यांना सहभागी करायला घेऊन त्यांना सहभागी करून गावाचा आणि त्याचा विकास करायचा, हे सर्व दळवी साहेब तुम्हीच फक्त करू शकता.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि प्राध्यापक KB Jadhav, निढळ. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.